राजा तुम हो सांचे, खूप लढे हो जंग, देख तुम्हारा तेज त्या तकतका औरंग. औराजे काय लढला तुम्ही जंग, काय तुमचं तेज, काय तुमचं शौर्य. औराजे तुमचं तेज आणि शौर्य बघून औरंगजेब स्वतः स्वतःचं सिंहासन त्यागून अवघ्या महाराष्ट्राला की आलमगीर औरंगजेबने संभाजी गिरफ्तार केलाय. संभाजी महाराजांची नुसती नजरवर उठायची, चार पावलं सैन्य मुकरब खानाचं मागं सरायचं. धिंड काढली माझ्या राजाची.
बाळ इथे निजला.
तो औरंगजेब पुरा हिंदुस्थान काबीज करायचं स्वप्न बाळगून आला होता. पुरा हिंदुस्थान काबीज करायचं स्वप्न औरंगजेब बाळगून आला होता. त्या औरंगजेबाला आमच्या संभाजी महाराजांनी फक्त थडगं पुरायला जागा दिली आणि संभाजी महाराजांनी सांगितलं, अरे दृष्ट हेतूने जरी तो आला गिळण्या हिंदुस्थान, दृष्ट हेतूने जरी तो आला गिळण्या हिंदुस्थान, तुम्हालाच तो गिळेल, मग करेल तुमचे कब्रस्तान. फक्त शत्रूचे प्रेत जाळण्या जमीन मिळते आमची, पहा चाळून पाने अमुच्या इतिहासाची, पहा चाळून पाने अमुच्या इतिहासाची. पुरा हिंदुस्थान काबीज करायचं स्वप्न बाळगून आला होता. पण संभाजी महाराजांनी ते त्याला होऊनच दिलं नाही. संभाजी महाराजांचं वय झालं बत्तीस वर्ष आणि संगमेश्वराच्या इथं मुकरब खानानं संभाजी महाराजांच्या भोवती वेढा घातला. संभाजी महाराजांच्या भोवती वेढा घातला आणि संभाजी महाराज पकडले गेले. चारी बाजूने त्या मुकरबच्या सैन्यानं संभाजी महाराजांना झेललं. म्हणजे sambhaji maharaj आणि बाजूला कवी कलश. अहो नुसतं संभाजी महाराजांची नजरवर उठायची ना, ते मोगल चार पावलं माग सरायचं माग. कुणाच्या अंगात हिंमतच नव्हती संभाजी महाराजांच्या हातातली तलवार काढून घ्यायची, संभाजी महाराजांच्यावर चालून द्यायची. अहो संभाजी महाराजांची नुसती नजरवर उठायची, चार पावलं सैन्य मुकरब खानाचं माग सरायचं. आणि तेवढ्यात चहूबाजूनी दोरखंड फेकले आणि मराठ्यांचा chhaava धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज कैद झाले. संभाजीराजे पकडले गेले, मराठ्यांचा chhaava पकडला गेला. शिवपुत्र संभाजीराजा संगमेश्वराच्या इथं पकडला गेला. मराठ्यांचा मुकुट मोगलांच्या पायात पडला, पण मस्तक ताटच होत, छाती तशीच, रगाई तशीच आणि भारीदारपणाही तसाच. आणि मुकरब म्हणाला, काही केलं होतं त्याने संभाजी राजांना. आणि मुकरब म्हणाला, जल से जल निकलना चाहिए असे, अगर पता चला इन मराठन तो तो यही कबर बना डालेंगे अपनी. आणि आश्चर्य वाटेल, संगमेश्वर ते बहादूरगड काही किलोमीटरचं अंतर आहे. एसटीनं जायचं झालं तर दीड दिवस लागतो. मुकरब खानानं या अंतर संभाजीराजांना घेऊन चालत अवघ्या दोन दिवसामध्ये कापून पुरा केलाय. अहो कुत्रा मागे लागल्यासारखा पळत होता, पण दुर्दैव मराठ्यांचं किल्ल्याच्या किल्ल्याच्या तटा शेजारून संभाजीराजांना नेलं जात होतं. पण तटावरच्या दारकऱ्याला आणि तटावरच्या वारकऱ्याला माहिती नव्हतं आपला राजा काही झाला.
अहो, गावच्या वेशीवरनं संभाजीराजांना नेलं जात होतं, पण गावातल्या गावकऱ्याला माहिती नव्हतं आपला राजा काही झाला. कडेपर्यंत संभाजींना सुरक्षित ठिकाणी पोहोचवलं होतं आणि औरंगजेबाला खबर द्यायला हेर धावत आला होता. हुजूर हुजूर, बड़ी खुशीची खबर है, संभा गिरफ्तार हुआ. आणि आल्या हेराला औरंगजेब विचारत होता, क्या पी के तो नहीं है, क्या देखते हो ना हुजूर, संगमेश्वर ने मुकर्रब करे दस्तक किया उन्हें. अरे अल्लाह ताला की मेहरबानी, शब्बीर रात के जैसे होना चाहिए, आई गया तो कल का चुआ सिकम समय, अब दिखा देंगे उसे, लाया जाए उसे शाना शौकान से, पहना जाए तख्ता कुला. आतापर्यंत राजा म्हणून हत्तीतनं अंबारीतनं फिरला असेल, आता त्याला हुंटाला बांधा. आतापर्यंत राजा म्हणून मुंडागरे वाजले असतील, आता ढोल ताशे वाजवायला सुरुवात करा. कळू द्या महाराष्ट्राला की आलमगीर औरंगजेबने संभाजी गिरफ्तार केलाय. ज्या शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केला त्या शिवपुत्राला गिरफ्तार केलाय, कळू द्या सगळ्या महाराष्ट्राला. आणि दौटून निघाली दिंड. विदूषकी चपली घातली, घुंगरा असले टोपी चकडवली, काटणी साखरदंडाने चकडवलं, हुंटाला बांधलं आणि निघाली दिंड वाजत गाजत. दिंड काढली माझ्या राजाची. अहो हा जर झुकला असता, वाकले असते ना तर आयुष्यभर जगले असते. का सहन केलं? दिंड काढण्या एवढी शिवपुत्र संभाजी राजा. धिंड काढली माझ्या राजाची. झुकला असता, वाकला असता तर आयुष्यभर जगला असता माझा राजा. पण का झुकला नाही, का वाकला नाही? माझा बाप संघर्षाचा वारसा देऊन गेलाय. माझ्या बापानं हातामध्ये तलवार घेऊन स्वराज्य निर्माण केलाय. हे स्वराज्य मला टिकवलं पाहिजे. आमच्या मावळ्यांनी स्वराज्यासाठी बलिदान दिलंय, हे स्वराज्य टिकलं पाहिजे म्हणून संभाजी महाराजांची धिंड काढली. पण संभाजी महाराज झुकले नाहीत, वाकले नाहीत. अहो दौटून निघाली धिंड, विदूषकी जपली घातली, घुंगराची टोपी चकडवली, काटळी साखरदंडाने बांधलं आणि निघाली धिंड वाजत गाजत. अहो कुठून तरी भिरभिरणारा दगड यायचा, धप छातीवर आदळायचा, रक्ताची चिळकांडी, यातनांचा कल्लोळ उडायचा. अहो ज्या संभाजीराजांनी वय वर्ष आठ असताना औरंगजेबाच्या दरबारामध्ये सैतानी गोंधळ घातला, तो संभाजी आहे कसा कसा दिसतो? अहो कोण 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 कुणाच्या घरावर, कोण कुणाच्या झाडावर, कोण कुणाच्या कौलावर उभारून बघत होते. कसा आहे कसा आहे संभाजी? आणि निघाली धिंड वाजत गाजत. अहो कुणीतरी यायचं, अंगावर थुंकायचं, कुणीतरी यायचं एखादं शिवी द्यायचं, कुणीतरी यायचं हुंटाची शेपटी पिंगाळायचं, हुंट तया तया नाचायचं, अंगातले साखळदंड टोचायचे, बोजायचे, जागो जागी चकमा करायचे. कुणीतरी यायचं, तलवारीच्या पात्यानं संभाजीराजांच्या अंगावर रेषा उठवायचं. अहो रेषेबरोबर रक्ताची धार धार लागायची, मातीवर रक्त रक्त मुद्रा उमटवीत जायची.
अखेर संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या दरबारात नेले गेलं आणि वजीर हसन खान कडाडला, संभा झुक जा औरंगजेब के सामने. आणि कडाडला कवी कलश, मित्र संभाजी महाराजांचा कडाडला कवी कलश, राजा है वो, झुकेंगे नहीं, झुकाएंगे खामोश. सरी औरंगजेब ताड चुकला, चुप. आणि औरंगजेब सांगू लागला, हे नौ बरस का था तब मिला था हमें आगरा में, तब पूछा था हमने इसे, क्यों रे संभा, तुमको हमारे डर नहीं लगता? तो इस संभा ने जवाब दिया था, हमको किसी का डर नहीं लगता, लेकिन हमारी वजह से सबको डर लगता है. सच कहा था कापर ने. आणि या खुताचे आभार मानायला औरंगजेब संभाजी महाराजांच्या समोर डोकं टेकून बसला, नमाजाच्या रुकाता पडायला लागला. आणि त्याची ती अवस्था बघून कवी कलशांनी संभाजीराजांना संभाजीराजांनी कवी कलशांना विचारलं, कवीजी, कवी आहात आपण, या प्रसंगावर सुचते काय एखादी कविता? कवी म्हणला, काय माणूस आहे, काय ताकद आहे, मृत्यूच्या दरबारामध्ये, औरंगजेबाच्या दरबारामध्ये तरी म्हणतोय सुचते काय एखादी कविता? कवी जे म्हणतात, हो राजन का नाही ऐका? असे कवी म्हणतात, राजा तुम हो सांचे खूप लढे हो जंग, देख तुम्हारा तेज त्या तख्त का औरंग. औराजे काय लढला तुम्ही जंग, काय तुमचं तेज, काय तुमचं शौर्य. औराजे तुमचं तेज आणि शौर्य बघून औरंगजेब स्वतः स्वतःचं सिंहासन त्यागून तुमच्या पुढे येऊन डोकं टेकून बसलाय. बहुत कोश खामोश. सरी सांगू जब ताड चुकला, चुप चुप, बता संभा, कहाँ रखा है खजाना, कहाँ रखी लूट? औरंगजेब विचारतोय, संभाजी बोल, कुठे ठेवलायस खजाना, कुठे कुठे ठेवले लूट? तर उसाळा संभाजी, अरे हिंदुस्थानाचा खजाना इथं मातीतला कण आणि कण मानतो मी सोनं. तू गिळलास खजाना, तू गिळलास हिंदुस्थान, पण मागणार नाही तुझ्यासारखे, अरे होणार नाही भिकारी. अरे हिंदुस्थान हाक मारून भीक देतो तुझ्यासारख्याला, घेत नाही असा, घेऊ मनगटाच्या बळावर. चरफडत राहील औरंगजेब, चरफडत. ये मराठे क्या खिलाते हैं अपने बच्चों को, क्यों पैदा नहीं हुआ ऐसा एक भी शख्स हमारे जनाने में. हे मराठे काय खायला घालतात आपल्या पोरांना, का असलं पोरगा आमच्या घरात तरी नाही जन्माला आलं. आणि उसाळा संभाजी, अरे तुझ्या पोटी कसा येईल संभाजी? संभाजी येईल तो फक्त सह्याद्रीच्या कड्यावर आणि बस तुझ्या नड्यावर. एवढे लक्षात ठेव, महाराष्ट्राच्या मातीत उभा आहेस तू, इथंच माती करू. आमच्याच वाटेवर येऊन जर आमच्याशीच वाटमारी करणाऱ्याची आम्ही त्याच्या वाटेवर जाऊन वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही. हा इतिहास आहे आमचा. औरंगजेब वैतागला, भयान संतापला आणि बोलला, ले जाओ इसे हमारी नजरों से, काट डालो इसकी जबान, निकाल लो इसकी आंखें, जाओ.
आणि संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या दरबारातून नेलं गेलं. तुळापूरच्या वधस्तंभाला बांधलं गेलं. हापशे आले लालबुंद तापलेल्या तख्त सळ्या घेऊन. त्या सळ्या धुरांच्या रेषा हवेत सोडतायत. त्या सळ्या लालबुंद तापलेल्या तख्त सळ्या की ज्या सळ्या धुरांच्या रेषा हवेत सोडतायत सळ्या. संभाजीराजांना कळून चुकलं, नेत्र जाणार आता. आणि संभाजी महाराज मिटले मिटले नेत्र आणि त्यांच्या डोळ्यासमोर आले स्वराज्य. आई साहेब जिजाऊ, आई सईबाई, मावळे, आबासाहेब या डोळ्याने घेतलं दर्शन स्वराज्याचं. संभाजी महाराजांना कळालं हेच डोळे जाणार आता. संभाजीराजांनी उघडले डोळे, त्यांच्या डोळ्यासमोर आल्या लाल बुंद तापल्या तख्त सळ्या आल्यासमोर घुसल्या, चर्र यातनांचा नुसता जाळ जाळ झाला. सळ्या आल्या त्याच वेगानं बाहेर. डोळे नव्हते कुठेच, बुबळ चिकटली होती सळ्याला. उडका दर्प बाहेर पडणार होत्या सळ्या. डोळे निघून गेले होते. ज्या डोळ्यांनी घेतलं होतं दर्शन स्वराज्याचं, ज्या डोळ्यांनी स्वराज्य साकारण्याचं स्वप्न बघितलं होतं, ते डोळे निघून गेले होते. ते डोळे औरंगजेबानं संपवून टाकले होते. तोपर्यंत दुसरी शिक्षा चालू झाली, जबान कटायची. हपशी आले धगधक्की नंगी तलवार घेऊन, पण संभाजीराजांचं तर तोंड बंद, जीभ छाटणार कशी? एकाने कानाला जोर दिला, दाबाव जोर दिला, प्रचंड दाब दिला, प्रचंड दाब, पण जबडा काय उडेना. एकाने मस्तकावर प्रहार केला, पण जबडा काय उडेना. अरे उघडेल कसा? अरे वाघाचा जबडा आहे, वाघाच्या जबड्यात घालून हात मोजती दात, ही जात मराठ्यांची अवकात सांगणारा संभाजी आहे. आणि एकाने युक्ती केली, संभाजीराजांचं नाक दाबून धरलं, श्वासाने जीव घात भरला, घुटमळला आणि संभाजीराजांचं तोंड उघडलं आणि या संधीचा फायदा घेऊन सांशी घुसल्यात, सांशी पकडली जीभ, ओढली बाहेर, नंगी तलवारला कापली, सप तोंडातनं नवघळलं नुसतं लालबुंद रक्त. जीभ पडली होती समोरच, वळवळत सळसळत. अहो ज्या जिभेनं उमटवले बोध जगदंब जगदंबाचे, ज्या जिभेने केली किलकारी हर हर महादेवची, ज्या जिभेने केला सागर जय भवानीचा, ती जीभ समोरच पडली होती वळवळत सळसळत. अखेर चाळीस दिवस आलमगीर अत्याचार चालू होता. कुणीतरी यायचं, गुडघ्याच्या वाट्या काढून न्यायचं, कुणीतरी यायचं, मांसाचे लगदे कापायचं, कुतड्या गिदडांना खाऊ घालायचं, कुणीतरी यायचं अंगावर थुंकायचं, कुणीतरी यायचं संभाजी महाराजांच्या अंगावरचं कातडं ओरबडून काढायचं, कुणीतरी यायचं त्या ओरबडलेल्या कातडावर मिठाचं पाणी ओतायचं, चाल यातांचा जाळ जाळ जायचा. आणि अखेर उगवली फाल्गुनी अमावस्या, गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी औरंगजेबाची शेवटची सजा.
संभाजी राजाला खत्म करा. आणि संभाजी महाराजांचे पकडलेल्या दिवसापासून रोज एक हाल चालू होते. एक दिवस हाताची बोटं छाटायची, एक दिवस पायाची बोटं छाटायची, एक दिवस डोळे काढायचे, एक दिवस कान काढायचे, एक दिवस जीभ छाटायची. आणि संभाजी महाराजांचे सगळे अवयव कापून पूर्ण झाल्यावर संभाजीराजांचे पायापासून मुंडक्यापर्यंत कुऱ्हाडीने तुकडे करण्यात आले. आता पायापासून मुंडक्यापर्यंत का? जर मुंडक्यापासून पायापर्यंत जर कुऱ्हाडीने तुकडे केले असते ना, जर इथपर्यंत आल्यावर माझा संभाजीराजांचा जीव संपला असता, माझा राजा या यातनातून मुक्त झाला असता. पण संभाजीराजाला हाल हाल करून मारावं म्हणून त्या औरंगजेबानं संभाजीराजांचे पायापासून मुंडक्यापर्यंत कुऱ्हाडीने तुकडे केले. आणि उगवली फाल्गुन अमावस्या, आणि फाल्गुन अमावस्याला संभाजी महाराजांची गर्दन धडावेगळी झाली आणि चाळीस दिवस माझ्या राजाचा होणारा यातनांचा कल्लोळ शांत झाला. धर्मवीर संभाजी महाराज धर्मासाठी बलिदान गेले.